हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, 14 जानेवारी 2025 रोजी आलेला आहे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीचा सण सुवासिनी महिलांसाठी खूप खास असतो, महत्त्वाचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासिनी महिला सुगडाची पूजा करते हे सर्वांना माहीत आहे. काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते. सुगड म्हणजे काय, तर मातीचे छोटे छोटे घट किंवा छोटे छोटे मडके. खरं तर सुगड हा शब्द सुघट या शब्दाचा अपभ्रंश होऊन आलेला आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. सुवासिनी महिला संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करतात. सुगड पूजनाला खूप महत्त्व आहे. पण ज्या गर्भवती महिला असतील किंवा ज्यांची मासिक पाळीची तारीख तेव्हाची असेल, संक्रांतीच्या वेळेस त्यांना दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस असेल किंवा संक्रांतीच्या दिवशीच मासिक पाळी आली, तर अशा ताईंच्या मनात प्रश्न निर्माण होईल की आम्ही सुगड पूजा कशी करायची, कधी करायची, किंवा ज्या महिला गरोदर आहेत त्यांच्या मनात देखील प्रश्न तयार झालेला आहेत की आम्ही सुगड पूजा करावी की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरोदर महिलांनी सुगड पूजा नक्की करावी की नाही किंवा मग कशी करायची, किंवा संक्रांतीच्या दिवशी अचानक मासिक पाळी आली, दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, मग आम्ही सुगड पूजा नक्की कधी करायची किंवा मग दुसरी कोणाकडून करून घ्यायची का, याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवघरात किंवा इतर वेळेस आपण जिथे पूजा मांडणी करतो त्या ठिकाणी आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड मांडतो. त्यांच्यामध्ये जे नवीन धनधान्य असतं ते आपण भरत असतो, त्यांची पूजा करत असतो. धनधान्याचं प्रतीक म्हणून आपण सुगडांमध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ यांच्यासारखं साहित्य त्या सुगडांमध्ये भरत असतो. तर सुगडामध्ये नक्की काय साहित्य भरलं जातं, सुगड पूजा कशी करायची याची जर तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला सुगड पूजा कशी करायची हे लक्षात येईल. ज्या महिला गरोदर असतील, नुकतीच प्रेग्नन्सी राहिलेली असेल, तर त्यांच्या मनात प्रश्न तयार झालेला असेल की आम्ही सुगड पूजा करावी की नाही, तर नक्कीच तुम्ही सुगड पूजा करू शकता, खण पूजू शकता. बऱ्याच ठिकाणी सुगडांना खण पूजणे असं देखील म्हटलं जातं, बोळके पूजणे असं देखील म्हटलं जातं. थोडंफार अंतर बदललं की त्यानुसार भाषा, शब्द बदलत असतात. तर सुगड माहिती नसेल तर खण पूजणे असं सुगड पूजेला म्हटलं जातं.
गरोदर महिला असतील तर त्यांनी सुगड पूजा करायला चालते. ज्या महिलांना सातवा महिना लागलेला आहे, नुकताच सातवा महिना लागलेला आहे, आठवा आहे, नववा आहे, तर त्या महिलांनी सुगड पूजा नाही केली तरी चालेल. पण सुगड पूजा म्हणजे आपलं ते सुवासिनीचा एक महत्त्वाचा सण आहे. सुवासिनींना सुगड पूजा खूप महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्ही सुगड पूजा शक्यतो टाळू नका. तुम्हाला जर उठायला बसायला त्रास होत असेल तर तुम्ही सुगड घरातील दुसऱ्या स्त्रीकडून तुमच्या नावचे मांडून घेऊन त्यानंतर तुम्ही त्यावर फक्त हळदी कुंकू वाहून पूजा करू शकता. किंवा तुम्हाला खूपच बेड रेस्ट असेल तर तुम्ही एवढ्या वर्षी सुगड पूजा केली नाही तरी चालेल. पण ज्या महिलांना काहीच त्रास नाही आहे, सातव्या महिन्याच्या आतला महिना चालू आहे, त्या महिलांनी सुगड पूजा करायला चालेल. ज्या महिलांना मासिक पाळी असेल तर त्यांनी सुगड पूजा संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही, दुसऱ्या कोणाकडून करूनही घ्यायची नाही. तुम्हाला जर चौथा दिवस असेल तरीही तुम्हाला सुगड पूजा करता येणार नाही. पाचवा दिवस असेल तर तुम्हाला सुगड पूजा संक्रांतीच्या दिवशी करता येईल. मासिक पाळी असलेल्या महिलांनी किंवा मग ज्या महिलांना सुतक आहे, विटाळ आहे, अशा काही समस्या असतील तर त्यांना संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करता येणार नसेल तर जेव्हा तुमचं सुतक फिटेल, विटाळ मिटेल किंवा मग तुमचं मासिक पाळीचं आटपून जेव्हा तुम्ही केस धुवाल त्यानंतर तुम्ही रथसप्तमीच्या आत कधीही एक दिवस बाजारातून सुगड खरेदी करून आणायचं, सर्व साहित्य आणायचं आणि त्या दिवशी तुम्ही सुगड पूजा करून घेतली तरी चालेल. किंवा संक्रांतीनंतर जो रविवार येईल त्या दिवशी जरी तुम्ही सुगड पूजा केली तरीही चालेल. मासिक पाळी असलेल्या महिला किंवा सुतक असेल, विटाळ असेल तर अशा महिलांनी संक्रांतीच्या दिवशी चुकूनही सुगड पूजा करायची नाही. गरोदर महिलांना देखील सुगड पूजा करण्यासाठी कोणतंही बंधन नाही, कोणतीही अडचण नाही. फक्त ज्यांना उठायला बसायला त्रास होत असेल तर तुम्ही सुगड पूजा नाही केली तरी चालेल. बाकी सुगड पूजा करायला कोणतीही अडचण नाही, कोणतंही बंधन नाही. संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी ओटी भरली जाते, हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो, वाण दिले जातात. तर ज्या महिला गरोदर असतील तर त्यांनी संक्रांतीच्या दिवशी फक्त एक काळजी घ्यायची, कोणाकडूनही आपली ओटी भरून घ्यायची नाही किंवा तुम्हीही दुसरी कोणाची ओटी भरायची नाही, कारण आपली ओटी ही मुळातच भरली गेलेली असते, त्यामुळे आपण ओटी भरायची नाही. ओटी भरणे हा एक संस्कार आहे. आपण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाकडून ओटी भरूनही घ्यायची नाही आणि आपण देखील कोणाची ओटी भरायची नाही, एवढी काळजी फक्त गर्भवती महिलांनी घ्यायची आहे. समजा तुम्ही वाण देत असाल तर तुम्ही तो डायरेक्ट हातात देऊन टाकायचा, तुम्हाला कोणी देत असेल तर तुम्ही तो डायरेक्ट हातात घेऊन टाकायचा, आपल्या ओटीमध्ये तो घ्यायचा नाहीये, कारण आपली ओटी मुळात भरलेली असते, त्यामुळे आपण ओटी भरून घ्यायची नसते किंवा ओटी कोणाची भरायचीही नसते.
मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच गाईला नैवेद्य देण्याला देखील महत्त्व आहे. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला किंवा घरात जो स्वयंपाक बनवलेला असेल पुरणपोळीचा किंवा तुमच्याकडे जी प्रथा असेल तो तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य गाईला नक्की खाऊ घाला. त्यामुळे खूप सारं पुण्य आपल्याला मिळत असतं. संक्रांतीच्या दिवशी गाईची हळद कुंकू लावून पूजा करायची असते. गाईला आपण गोमाता म्हणतो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी गाईला गूळ किंवा हिरवा चारा किंवा घरात तुम्ही काही नैवेद्य बनवलेला असेल तर तो नैवेद्य नक्की खाऊ घाला. आपल्या परीने शक्य होईल तितकं यथाशक्ती दान आपण संक्रांतीच्या दिवशी करायचं असतं. महिलांनी शृंगार साहित्य दान केलं तर त्याला देखील खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा. संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायला जमला नाही तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. वाण स्वरूपात काहीतरी भेटवस्तू देखील आपण या दिवशी द्यायचे असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं, ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्यापासून आपल्याला दूर राहायचं असतं. तर यावर्षीच्या संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगापासून दूर राहायचं आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचं नाहीये. बाकी तुम्ही सोन्याचे दागिने असतील, हळद असतील यांचा वापर मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता, कारण संक्रांती देवीने कपाळावरती केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला हळदीचा वापर नक्कीच करू शकता. पूजेमध्ये हळद ही महत्त्वाची असते, सौभाग्याचं ते प्रतीक असतं. त्याचबरोबर सोन्याचे दागिने देखील तुम्ही घालू शकता, कारण मकर संक्रांती देवीने गळ्यामध्ये मोत्याचे दागिने परिधान केलेले आहे. आणि संक्रांत म्हटली की स्त्रियांचा महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे सजणं सवरणं आणि सणासुदीच्या निमित्तानेच आपण सोन्या चांदीचे दागिने परिधान करत असतो.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरोदर स्त्रियांनी सुगड पूजा करायची की नाही, त्याचबरोबर मासिक पाळी असेल तर मग सुगड पूजा कधी करायची याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे आपल्या व्हिडिओचे अपडेट मिळत जातील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.